सद्यस्थितीमध्ये आता ज्यावेळीपासून आपण ज्यावेळेस पाहतो तर डेंग्यू चिकनगुणी आणि मलेरियाचे रुग्ण आढळलेले आहेत तर सद्यस्थितीमध्ये आपण एवढंच लोकांना आवाहन करू शकतो किंवा आता हे पावसाळा चालू झालेला आहे तर आडगळीच्या जागी जे पाणी साठतं तर ते आपण साठवू द्यायला पाहिजे तसंच आपण जे पाणी वापरतो तर ते पाणी वेळच्या वेळी वापरलं पाहिजे आणि दिवसात आठवड्यातून एक दिवस तुम्ही डायडे वाप ठेवायचं आहे त्या दिवशी थोडे भांडे गोडे करून मग पुन्हा पाणी भरून घ्यायचं ज्या ज्यामुळे की डेंगू चिकनगुनियाचे जे रास आहेत ह्यांची उत्पत्ती होणार आहे तसेच आपल्या घच्ची वग हो आहे किंवा आजूबाजूला आहे ज्या ठिकाणी पडीक सामान आहे बादले आहे मडके आहे किंवा टायर आहेत ह्याच्यामध्ये सुद्धा पाणी साचून बेगबुरची वाढ होत असते तर या ठिकाणी आपण वाढू वाढीत होणे म्हणून काळजी घ्यायची चिकन बुनियामध्ये तर जानेवारी चोवीसपासून ग्रामीण भागामध्ये आज ताग आहेत एक जानेवारीपासून आज ताग आहेत बेगबुरचे अठ्ठेचाळीस आणि शहरी भागामध्ये चोवीस पेशंट आढळले आहेत आणि चिकोणपुण्याचे पंचवीस ग्रामीण भागात आहेत आणि सात शहरी भागात आहेत नागरिकांना का नागरिकांना एवढंच आव्हाने केलं जसं सात सांगितलं की पाणी साठवून येऊन काळजी घेणे तसेच नागरिकांनी पूर्ण कपडे वापरले आपले अंग हातपाय पूर्णपणे हे होते तसेच बाकी मस्क्युटोज नेट वापरणे आणि डासाची उत्पत्ती आपल्या आजूबाजूला होणार नाही याची काळजी घेणे